चला माऊली, चला माऊली, ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. चला माऊली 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 माऊली, ज्ञानोबा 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 माऊली, ए माऊली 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 माऊली, ज्ञानोबा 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 माऊली, ए माऊली माऊली माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ओ माऊली, थोडं आत चला, आत लय बाहेर झाले, थोडं आत चला. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
माझे हरिले चित्त भार वित्त विसरले, हरिने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ए ए ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावले. चल पंढरपूर.
गोष्टी घराची कुटी खातील, सांगता गोष्टी घराची कुटी खातील. हरिने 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 हरिले माझे चित्त भार वित्त विसरले, हरिने हरिले माझे चित्त भार वित्त विसरले, हरिने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले, हरिने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले.
हरीने
तुका म्हणे निवांत राही पाहिले पायी परतोनी, तुका म्हणे निवांत राही पाहिले पायी परतोनी, तुका म्हणे निवांत राही पाहिले पायी परतोनी, तुका म्हणे निवांत राही पाहिले पायी परतोनी. हरिने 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 हरिले माझे चित्त भार वित्त विसरले, हरिने हरिले माझे चित्त भार वित्त विसरले, हरिने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले, हरिने माझे हरिले चित्त भार विसरले.
हे असे आमचे शाहूकाका राऊत दिंडी सांभाळून घेतात, शिस्तीत चालतात. हे आमचे स वारकरी सगळ्यांना सांभाळून घेतात. मागं कोणाचं काय राहिलं पडलं जडलं बघतात, कोणाला काय झालं तर लक्षात घेतात. तुमचं नाव काय माऊली?
आजीनाथ सूर्यवंशी. आणि तुमचं?
सूर्यवंशी.
हा, दसरा सूर्यवंशी.
दशरथ सूर्यवंशी.
हे पण बघतात. महिला वारकरी, वृद्ध वारकरी सगळ्यांना सांभाळून घेतात आणि दिंडी सगळ्यात मागं राहतात, कारण सगळ्यांना सांभाळून घेण्यासाठी कोण थकलेला असेल तर लगेच फोन करतात आणि गाडी बोलून घेतात की इथं अशी अशी आपली एक वारकरी महिला आहे आणि त्या थोडं दमलेल्या आहेत आणि ते थोड्या बसलेल्या आहेत, त्यांना त्रास होतोय, गाडी पाठवा. अशा प्रकारे दिंडी चाललेली आहे. लाईनी शिस्तबद्ध
पाहिला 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 पाहिला.
दिंडी चाललेली आहे. आणि दिंडी चालक नारायण भाऊ जाधव यांनी सुरू केलेली दिंडी व्यवस्थित चाललेली आहे. कोणाला अडचण नाही, काय नाही. झेंडा आतमध्ये घ्या गाडी आहे.
पाहिला पाहिला
जय हरी माऊली. ए, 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 माऊली, तुम्ही आम्हाला वाट दावली. चल पंढरपूर.